श्रोते हो, घरात सतत भांडणं होत आहेत, लग्न जमत नाहीये किंवा लग्नानंतर ताण वाढलाय, आरोग्याच्या तक्रारी, अपघात, रक्ताशी संबंधित समस्या वारंवार होत आहेत. तुम्हाला माहिती आहे का, याचं कारण तुमची कुंडली नसून तुमचं घर म्हणजेच वास्तू असू शकते? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राहत्या घरातील असे वास्तुदोष ज्यामुळे जातकाला मंगळदोष उत्पन्न होतो आणि त्याचा आयुष्यावर गंभीर परिणाम होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे मंगळ दोषावर प्रभावी पण सुरक्षित उपाय. मंगळ दोष निर्माण करणारे वास्तुदोष. शास्त्रानुसार जर राहत्या घरात खालीलपैकी एकही दोष असेल तर जातकाचा मंगळ अशुभ बनतो आणि तो नकारात्मक फळे देऊ लागतो. 1. घराखाली किंवा तळघरात भट्टी असणे. जर घराच्या तळघरात किंवा फरशीखाली भट्टी, तंदूर किंवा चूल असेल आणि त्यामध्ये राख, कोळसे, जळलेली माती आजही दबलेली असेल, मग ती भट्टी मुद्दाम बुजवलेली असो किंवा काळानुसार आपोआप बुजलेली असो, हा अतिशय गंभीर मंगळदोष मानला जातो. वास्तू उपाय: त्या ठिकाणची फरशी किंवा माती पूर्णपणे उकरून काढावी. भट्टीतील राख, कोळसे, जळकी माती बाहेर काढावी. हे सर्व समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. भट्टीही मोडून तिचे विटा दगडसुद्धा तसेच विसर्जित करावेत. नंतर त्या जागी चांगली माती भरून जमीन समतल करावी. 2. घराला 3, 8, 13 किंवा 18 कोन असणे. जर तुमच्या घराला 3, 8, 13 किंवा 18 कोन, कॉर्नर असतील तर ही रचना मंगळदोष वाढवते आणि घरात अस्थिरता निर्माण करते. 3. तळघरात झरोका किंवा खिडकी. तळघराच्या भिंतीत किंवा छतामध्ये हवा येण्यासाठी झरोका, खिडकी असेल तर तो देखील मंगळदोषाचा कारणीभूत ठरतो. 4. दक्षिण दिशेला मुख्य प्रवेशद्वार. घराचे मुख्य दार जर दक्षिण दिशेला असेल तर मंगळ ग्रहाचा प्रभाव अधिक वाढतो आणि संघर्ष, राग, अपघात वाढतात. 5. घरातून बाहेर पडताना उजवीकडे चूल आणि डावीकडे बाथरूम. घरातून बाहेर पडताना उजव्या बाजूला स्वयंपाकघर किंवा चूल आणि डाव्या बाजूला मोरी किंवा स्नानगृह असेल तर हा अतिशय दोषकारक योग मानला जातो. 6. घरावर मोठ्या झाडाची सावली. जर घरावर एखाद्या मोठ्या झाडाची कायम सावली पडत असेल तर ती मंगळाची उष्ण ऊर्जा अडवते आणि नकारात्मकता वाढवते. 7. घराच्या अगदी जवळ बाभूळ किंवा बोरीचे झाड. घराला लागून किंवा घराच्या आवारात बाभूळ किंवा बोरीचे झाड असेल तर मंगळदोष अधिक तीव्र होतो.
8. तुटलेला पिंपळ आणि त्याच्याकडे जाणारे घाण पाणी. घराच्या भिंतीला लागून अर्धवट तुटलेला पिंपळ आणि त्याच्याकडे घाण किंवा गटारीचे पाणी जात असेल तर हा मोठा दोष आहे. उपाय: तो पिंपळ विधिवत काळजीपूर्वक काढून इतर योग्य ठिकाणी लावावा. 9. घराजवळ भट्टी किंवा अग्नीशी संबंधित काम. घराच्या आवारात किंवा शेजारी लोहार, हलवाई, भडभुंजा किंवा अग्नीशी संबंधित कामाची जागा असेल तर मंगळदोष उत्पन्न होतो. श्रोते हो, इथपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातला एखादा दोष लागू पडत असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढे येणारे उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मंगळ दोषाचा मूळ उपाय. वरीलपैकी कोणताही दोष असेल तर मंगळ अशुभ होतो. म्हणून सर्वात पहिला उपाय म्हणजे वास्तुदोष काढून टाकणे आणि घर दोषमुक्त करणे. मानसिक व नैतिक उपाय. मंगळ सुधारण्यासाठी जातकाने पुढील गोष्टी पाळाव्यात. 1. हनुमानाच्या मंदिरात जाऊन बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य हनुमानाला दाखवून नंतर ते लाडू प्रसाद म्हणून वाटा. दुसऱ्या हनुमानाच्या मूर्तीला शेंदूर लावावा, तसेच त्याला कफनी किंवा लाल अंगरखा घालावा. तिसऱ्या गायत्री मंत्राचा, हनुमान गायत्री मंत्राचा उपांशु जप करावा. 4. कोणत्याही दुर्गा स्तोत्राचा, सप्तशतीचा पाठ करावा. 5. सुंदरकांडाचा पाठ नित्यनेमाने करावा. 6. चांदीचा छल्ला उजव्या हाताच्या मधील बोटात घालावा. 7. लाल रुमाल कायम जवळ बाळगावा. 8. चांदीच्या कड्यामध्ये तांब्याची मेख जडवून ते हातात घालावे. 11. चांदीच्या बांगडीला लाल रंग देऊन ती बांगडी पत्नीला घालायला.
12. गोडाची तंदुरी रोटी कुत्र्याला खाऊ घालावी. 13. माकडांना केळी खाऊ घालावी. 14. वेगाने वाहणाऱ्या जलप्रवाहात 100 ग्रॅम बत्तासे सोडून द्यावेत. 15. ढाक वृक्षाची म्हणजे पळसाची 101 पाने वाहत्या पाण्यात सोडून द्यावीत. 16. मध आणि कुंकू, शेंदूर वाहत्या पाण्यात सोडून द्यावा. 17. कच्ची भिंत बांधून घेऊन नंतर ती पाडून टाकावी. 18. कोणतेही पक्वान्न किंवा मिठाई मंदिरात वाटून टाकावी. 19वे. सोन्याच्या अंगठीमध्ये इटालियन पोवळे जडवून घेऊन ती अंगठी आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेत करंगळी शेजारच्या बोटात घालावी. 20. हरिवंश पुराण या ग्रंथाची प्रत दान करावी. लाल किताब ग्रंथाची प्रत दान करावी. 21. थोडेसे जव दुधात धुवून ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावेत. 22. बेंबीवर केशराचा लेप करावा. घराच्या तळघरात चूल, तंदूर किंवा भट्टी वगैरे तयार करू नये.
23. ढाक वृक्ष म्हणजे पळस घरात, घराच्या आवारात किंवा घराच्या भिंतीला लागून लावलेला नसावा. 24. थोडेसे जव गोमूत्राने धुवावेत. नंतर ते एखाद्या लाल कपड्यात बांधून पुरचुंडी आजारी व्यक्तीच्या उशाशी ठेवावी. 35. दीर्घ आजारामुळे जर जातक अतिशय त्रासलेला असेल तर त्याने मृगचर्मावर झोपावे. तोडगा कसा निवडावा? या बाबतीत तोडग्यांच्या विशेषज्ञाचे असे सांगणे आहे की सगळे तोडगे सर्व लोकांना उपयोगी नसतात. जातकाने स्वतःच्या जन्मकुंडलीनुसार तोडगे कोणते करायचे ते निवडावे, अन्यथा तोडगे निष्फळ होतात किंवा चुकीचा तोडगा केला तर त्याच्यामुळे हानीही होऊ शकते. मात्र एका वेळी एकच तोडगा करावा. एकाच वेळी अनेक तोडगे करू नयेत. सर्वसाधारण तोडगे सर्वासाठी उपयोगी ठरतात व त्यामुळे कोणाही जातकाला लाभच होतो. तसेच त्यांच्या प्रभावामुळे जातकाची सर्व प्रकारची अनिष्ट फळं निवारली जातात, नाहीशी होतात. म्हणून त्यांचा उपयोग करणे मंगळदोष असलेल्या जातकांसाठी विशेष महत्त्वाचे वा अपरिहार्य समजावे. मंगळदोष असणाऱ्या जातकांसाठी जे विशेष तोडगे म्हणून सांगितले आहेत ते जास्त प्रभावी, जास्त गुणकारी आहेत. तरीही आधीच्या सर्वसाधारण तोडग्यांकडे दुर्लक्ष करू नये, अन्यथा इच्छित फळ विशेष तोडग्यांचे फळ मिळणे न मिळणे अनिश्चित बनेल. जर तुम्हाला मंगळदोषाबद्दल शंका असेल किंवा कोणता उपाय करायचा हे कळत नसेल तर कमेंटमध्ये मंगळ असं नक्की लिहा, मी स्वतः रिप्लाय देईन. तसेच हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला उपयोगी पडू शकतो, म्हणून शेअर नक्की करा. धन्यवाद.